पांढरकवडा शहरातील सुराणा जिनिंग परिसरात एमडी ड्रग्जची विक्री करण्याच्या उद्देशानं उभ्या असलेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केली. या कारवाईत आरोपी तरुणाकडून 3.61 ग्राम एमडी ड्रग्ज आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं.
मोहम्मद जुबेर शाहिद अब्दुल खलील, वय वर्ष 28 असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. एक इसम सुरणा जिनिंगमधील एमएसईबी कार्यालयाजवळ अवैधरित्या एमडी ड्रग्ज बाळगून असल्याची आणि विक्री करत असल्याच्या उद्देशानं थांबलेला असल्याची माहिती पांढरकवडा पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून मोहम्मद जुबेर याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळून 3.61 ग्राम एमडी ड्रग्ज आढळून आले. यावेळी पोलिसांनी अंमली पदार्थांसह एक मोबाईल, रेल्वेचं तिकीट, गुन्ह्यात वापरण्यात आलेली एक पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा असा एकूण 92,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.